नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे बारा, तेरा आणि चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये वादळी वाऱ्यासह मध्यम ते हलक्या पावसाचा अंदाज असून तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. काही भागात गारपीटचा जोर देखील, मेघगर्जना, विजांचा कडकडाट, वादळी वाऱ्यासह या पावसाची स्थिती बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. वातावरणामध्ये बदल झाला असून उन्हाचा तडाखा देखील चांगलाच वाढला आहे आणि त्यासोबतच काही ठिकाणी ढगाळ वातावरण तर काही ठिकाणी उन्हाचा तडाखा. तर बंगालच्या उपसागरातही वादळी पावसासाठी पोषक वातावरण सक्रिय असून या पावसाची स्थिती बारा, तेरा आणि चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस या तारखेला महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये वादळी वारे तर काही भागामध्ये गारपीट पावसाचा अंदाज तर काही भागामध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार वादळी पावसाचा अंदाजा बारा, तेरा आणि चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस या तारखेला महाराष्ट्रात ठिकठिकाणी वादळी वाऱ्यासह बघायला मिळणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये तारखेनुसार सविस्तर अंदाज जाणून घेऊया. कोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यात कोणत्या वेळेला कुठे पावसाचा अंदाज वादळी वाऱ्यासह बघायला मिळणार आहे, तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवातीला बारा एप्रिल दोन हजार पंचवीस या तारखेचा सविस्तर अंदाज जाणून घेऊया. तर या तारखेला दक्षिण भारताकडे तमिळनाडू, तेलंगणा, कर्नाटक आणि तसेच आंध्र प्रदेश, भारताची पूर्व किनारपट्टी या भागामध्ये वादळी वाऱ्यासह जबरदस्त पावसाचा अंदाजा सर्वसाधारण दुपारच्या नंतर बघायला मिळणार आहे. तर भारताच्या पूर्व भागामध्ये विशाखापट्टणम, भुवनेश्वर, कोलकाता इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. जगदलपूर, कांतामल, रामगुंडम इकडे हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. तसे विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, कोकण विभाग, दक्षिण पश्चिम महाराष्ट्र या भागातही वादळी वाऱ्यासह पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा सावंतवाडी, आंबोली, चांदगड, रामगड, अल्डोना, बेडशी जोरदार पावसाचा अंदाज राहील. बाची, बेळगाव, धामणे, राणकोंडे, खानापूर, निटूरगोंजी जोरदार पावसाचा अंदाज राहील. गोवा राज्याचा परिसर बिचोलियम, अंजुनियम, बंडोरा, तिक्सा, अलगोटे, कास्टल रॉक, मडगाव, कुचकुडे ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. रिवोना, मडगावलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. वास्को दा गामा, पणजी, मापासा, पारसेम, ऑरस वेंगुर्ला, महापण, कुडल इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील.
किनारपट्टीकडे वारे वाहतील. मापण, कुडाल आणि पैपकासलला हलका मध्यम राहील. गारगोटी, कडेगाव आणि तसंच पटेगाव, दिघा, कणकवली इकडे विजांच्या कडकडाटासह मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. पोंडा, राधानगरी, गगनबावडा, खारेपाटण इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसेच कोकण किनारपट्टीकडे वारे वाहतील, पावसाचा अंदाज फारसा नाही. रत्नागिरी जिल्ह्याच्या किनारपट्टीकडे राहील आणि मलकापूर, कोकरूड, बेलकर, साखरपा, मेढा, उडाले, सातारा जिल्ह्याचा काहीसा परिसर हलक्या पावसाचा अंदाज आहे. कोल्हापूर जिल्ह्यात किनी, कुडाली, परोळा, संगूळ, इस्पुर्ली, कागल, इचलकरंजी, निपाणी, मुरगुड तसेच कापसी, गारगोटी या भागात बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. आजरा, नेसारी, आडदाला इकडे हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज सर्वसाधारण दुपारच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. सांगली, सोलापूर, सातारा इकडे वारे वाहतील, पावसाचा अंदाज फारसा नाही. कोकण विभागामध्ये पावसाचा अंदाज हा पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये लवासा, झिटे आणि सासवड, जेजुरी, सुसगाव, पुणेवाले हलक्या स्वरूपात राहील आणि लवासा, झिटे, सोनगड, नागोठणे, आंबेकळवण इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. किनारपट्टीकडे वारे वाहतील आणि चोंडी, अलिबाग, पेंझारीला ढगाळ स्थिती राहील. कसमात, चाकण, शिंदे हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. कर्जत, कुसर, खोपोलीला हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. घाटमाथ्याकडे पेठ, वाडा, मुरबाड तसेच मध, जुन्नर, ओतूर हलक्या स्वरूपात राहील आणि मुरबाड, बदलापूर, आंबेगाव, सम्राट, गुंडा तसेच इगतपुरी, मुंडगाव, वाडीवारी इकडे हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. किनारपट्टीकडे पालघर जिल्ह्याच्या किनारपट्टीकडे वारे वाहतील, पावसाचा अंदाज फारसा नाही. नाशिक जिल्ह्याकडे नाशिक, पांढुर्ली, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज या तारखेला बघायला मिळणार आहे. निमगाव, सिन्नर तसेच मालसाखरे, निफाड, लासलगाव, पाटोदा हलका पाऊस राहील. वणी, डोडांबे इकडे हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच जळगाव, धुळे, नंदुरबार इकडे अंशतः ढगाळ स्थिती राहील. पावसाचा अंदाज तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपात बघायला मिळणार आहे. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगर, पुणे इकडे वारे वाहतील, पावसाचा अंदाज फारसा नाही, ढगाळ स्थिती राहील. बीड, लातूर, धाराशिव, नांदेड भागाला, हिंगोली, परभणी, वाशिम इकडे ढगाळ वातावरण राहील आणि विदर्भात अकोला आणि वाशिम जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज आहे. वाशिम जिल्ह्यात वाशिम, मालेगाव, परतूर, महसूल, मंगरुळपीर, कडचणा, खेडा हलक्या स्वरूपात राहील आणि बुलढाणा जिल्ह्याकडे, अकोला जिल्ह्याकडे अकोला, बोरगाव, मंजू, बाळापूर, खामगाव, शेवगाव हलक्या स्वरूपात राहील आणि बुलढाणा जिल्ह्याकडे मोताळा, पिंपळगाव, भोड इकडे हलक्या स्वरूपात राहील. दिघी, नांदुर्णा, दसराखेड हलका मध्यम राहील. जळगाव जामोद, अलेवाडी, आमवारा, मलकापूर तसेच मुक्ताईनगर, दसराखेड या अडोल बुद्रुक या भागात मध्यम स्वरूपात राहील. अकोट, हिरवाखेड, अलेवाडी इकडे हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. अमरावतीकडे तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपात नांदगाव, अमरावती, चांदूर, धामणगाव रेल्वे या बऱ्याच परिसरामध्ये हलक्या स्वरूपात राहील. यवतमाळ जिल्ह्याकडे यवतमाळ, नेर, लाटखेड, दारव्हा, रुईजवई, वर्धा जिल्ह्याकडे इकडे हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील.
चंद्रपूर जिल्ह्याकडे मात्र जोर जास्त बघायला मिळणार आहे. मोरली, कुटवाडा, चरपके, चिमूर, ब्रह्मपुरी इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. दक्षिणेकडे जोर कमी राहील. गडचिरोली जिल्ह्यातही वारे वाहतील. पावसाचा अंदाज हा उत्तर भागात राहील. देसिंग, किमटेमेदा, दिगुरी इकडे हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. उमरेड, खैरगाव, भिवापूर तसेच अडाईल, गोतंगाव मध्यम स्वरूपात राहील. संग्रणी आणि साकोली, लखनीला हलक्या स्वरूपात राहील. भंडारा, वर्धी, चिखली, धर्मापुरी, असोली, कंधारी, अकोला, खरबसर इकडे बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. गोंदिया जिल्ह्याकडे ढगाळ वातावरण असणार आहे. तसेच तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस या तारखेला दुपारनंतर महाराष्ट्रात कोणकोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यात पावसाचा अंदाज राहील? तर दुपारच्या नंतर पावसाचा अंदाज हा कोकण किनारपट्टीकडे रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, मुंबई, ठाणे, पालघर, सातारा जिल्ह्याचा पश्चिमी परिसर, पुणे जिल्ह्याचा पश्चिमी परिसर या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. मुंबईमध्ये मुंबई, नवी मुंबई, ठाणे, कल्याण, भिवंडी, मीरा भाईंदर या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. पुणे जिल्ह्याकडे मध, जुन्नर, ओतूर आणि खोटाले, सम्राट गोंडा इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. घाटमाथ्याकडे वाडा, परळी, मन्नर, कुडण, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. नाशिक जिल्ह्यात तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. पुणे, अहिल्यानगर, सोलापूर, सांगली, सातारा ढगाळ वातावरण राहील. पावसाची शक्यता फारशी नाही. जळगाव, धुळे, नंदुरबारला हलका वातावरण राहील आणि नांदेड बघायला हिंगोली, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया इकडे हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी तेरा एप्रिलच्या दरम्यान देखील बघायला मिळणार आहे. तर चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस या तारखेला दुपारच्या नंतर पावसाचा अंदाज हा कोकण किनारपट्टीतील सिंधुदुर्ग, रत्नागिरी या दोन जिल्ह्यामध्ये किनारपट्टीच्या भागात जोर जास्त राहील. तसे दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली, सातारा, पुणे, अहिल्यानगर, लातूर, धाराशिव वारे वाहतील, ढगाळ स्थिती राहील. मुंबई, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, श्री छत्रपती संभाजीनगर, जालना इकडे अंशतः ढगाळ स्थिती राहील. पावसाचा अंदाज फारसा नाही. आणि चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्यात बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज. कापसी, पंकुजनूर, भामरागड, पासेवाडा, एटापल्ली, आयरी, भामरागड या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. आणि तसेच वर्धा, अमरावती, गोंदिया इकडे हलक्या पावसाचा अंदाज ठिकठिकाणी दुपारच्या नंतर बघायला मिळणार आहे. तसेच सायंकाळच्या दरम्यान बहुतांश ठिकाणी वातावरण कोरडे बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.